ठीक आहे, आमच्या इकडे
किंवा राज्य शासनाचे उद्योग खात्याच्या ज्या ज्या काही स्कीम्स आहेत.
घेतलाय की विभाग स्तरावर एक दिवसाचा जनता दरबार हा एम I D सीच्या माध्यमातून उद्योजकांसाठी भरवला गेला पाहिजे. त्यांच्या परमिशन्स जर अडकल्या असतील तर तिथंच दिल्या गेल्या पाहिजेत, जाणीवपूर्वक अडकल्या असतील तर त्या अशा अडकवणाऱ्याला शासन झालं पाहिजे. अशा पद्धतीचा निर्णय कालच मी माझ्या विभागाच्या बैठकीच्या निमित्तानं घेतलेला आहे. मी असं सांगितलं की आमच्या माध्यमातून आमचे आमचे जसे प्रश्न सोडवाल तसं छोट्या छोट्या उद्योजकांचे देखील प्रश्न सोडवा, जेणेकरून ते जे स्वतःच्या पायावर उभे आहेत त्याच्यापेक्षा अजून ताकदीनं स्वतःच्या पायावर उभे राहतील, अशा पद्धतीची तुमची भूमिका आहे आणि त्याच्यासाठी माझा विभाग हा नक्की तुमच्या सोबत राहील. आणि I T park साताराला होणार हे शंभर टक्के जाहीर करतो. जागेचा प्रश्न आपण नंतर सोडवू, कारण शेवटी दोन्ही जागा अतिशय चांगल्या आहेत. दोन्ही राजांनी ज्या जागा सुचवलेल्या आहेत त्या अतिशय चांगल्या आहेत. साताऱ्याच्या भविष्याच्या दृष्टीनं अतिशय निर्णायक त्या जागा आहेत. ठीक आहे, एका ठिकाणी I T park होईल, एका ठिकाणी जसं राजांनी सांगितलं तसं आपण कौशल्य विकास केंद्र मंगलप्रभात लोढा साहेबांना सांगून सुरू करू, परंतु साताऱ्याचा एक्सपोर्टचा जो पायंडा आहे तो आहे त्याच्यापेक्षा वाढला पाहिजे, ही भूमिका भविष्यामध्ये सरकार आमचं घेईल. एक्सपोर्टचा पारितोषिक वितरण समारंभ जो आहे तो आपण साताऱ्यामध्ये नक्की करू. हा देखील मागच्या लोकांना मला ज्यावेळी उद्योजक आपल्याकडे येईल, ज्यावेळी कामासाठी माणूस आपल्याकडे येईल, सर्वसामान्य नागरिक आपल्याकडे येईल, त्याच वेळी त्याचं काम ह्या आर ओ ऑफिसमधून झालं पाहिजे. अशा पद्धतीचे स्पष्ट पद्धतीचे निर्देश जे मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अपेक्षित आहेत ते देण्याचं काम देखील आज साताऱ्यामध्ये मी केलेलं आहे.
दुसरं, आपण लिमखिंडीतल्या एक I T I T पार्कसाठी आपण जागा आता ती बऱ्यापैकी आपण त्याचा निर्णय घेतलाय. आपण आपल्या भाषणामध्ये ते जाहीर करा. त्यामुळं तो एक आहे, कलेक्टरांच्या ताब्यातच ती जागा आहे. पूर्वी तिथं थोड्या क्वॉरीज होत्या, आता त्या क्वॉरीज बंद झालेल्या आहेत आणि उरलेली जागा.